तर मंडळी, आज आपल्याकडे आहे एक चॅलेंज. ते चॅलेंज असं आहे, या दोघींना आणि मला माझ्या स्वतःसाठी कोकणात जाण्यासाठी एक जनरल डब्यामध्ये गाडी पकडून म्हणजे सीट पकडून दाखवायची आहे. आणि सकाळीच निघालो होतो, काही घरचं शूट केलेलं नाहीये आम्ही. आणि टॅक्सी आणि टॅक्सी नंतर आता आम्ही येऊन पोहोचलो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. Shimga, प्रियंका पहिल्यांदाच येते शिमग्याला आणि शिमग्याविषयी शब्दात सांगता येणार नाहीये, तर सगळा अनुभव तिला घडवून द्यायचा आहे, काय असतं कसं असतं. आणि त्याचबरोबर तुम्हाला देखील हा संपूर्ण Shimga मी दाखवणार आहे. मावशीला झोप येते अजून. रात्री सगळेच उशिरा झोपलेत आणि कॅब पण नाही मिळाली.
मी लवकर झोपली.
म्हणजे आम्हाला ऍक्च्युली कॅब उशीर झाला कॅबला. परत त्याच्यानंतर आपण इकडे नंबर दाबलाच नाहीये. वाव, तर येईल आता. इकडनं प्लॅटफॉर्म नंबर 16 लागते मडगाव mandavi जनशताब्दी
मडगाव Konkan mandavi 15वर होती. ठीक फर्स्ट.
फर्स्ट. चलो
आप निकलो.
इकडे इकडे मावशी. तर मंडळी खूप धावपळ करून पळत पळत गाडी लागतच होती, तितक्यात मी येऊन पोचलो. आणि ही बघा आपली सुपर हार्ट mandavi. आणि आपला जो फर्स्ट टास्क आहे तो फर्स्ट टास्क मी कंप्लीट केलेला आहे. फायनली या दोघींना 2 सीट आणि प्रियंकाला खास करून विंडो सीट मी पकडलेली आहे. त्यामुळे आपण पहिला राऊंड जो होता आपला तो पार केलेला आहे. पुढच्या टप्प्यामध्ये यांना उतरायचं आहे Chiplun स्टेशनला आणि बघूया संपूर्ण प्रवास कसा होतोय. मी एक दिवस आधी निघालोय, त्यामुळे आज गर्दी थोडी कमी आहे, पण माहीत नाही पुढे पुढे गर्दी वाढत जाईल कदाचित. दादर आहे, ठाणा आहे, पनवेल आहे, त्यानंतर I guess माणगावला गर्दी कमी होईल, त्यानंतर महाडला देखील गर्दी कमी होईल. Chiplun ला तर पूर्ण ट्रेनच खाली होते. So how's Priyanka, you are excited? काय <laughs> किती एक्साइट, झोपेतनं उठून आली आहे. किती एक्सायटेड आहेस जाण्यासाठी? पहिल्यांदा पहिला Shimga आहे तुझा, पहिल्यांदा तू Shimga बघणार आहेस.
मालवणवाल्यांना वाटणार थोडं कुतूहल कोणता.
हा, ट्रेन जाम भरली आहे, अजून निघाली नाही तरी पण भरलेली आहे. कंटिन्युअस झोपते आहे. शिमग्यासाठीचा प्रवास सुरू झालेला आहे. ट्रेन निघाली आहे परफेक्ट 7:10. तर बघूया.
बाई गर्दी आत्ताच जाम व्हायला लागलेली आहे. दादरला काय हालत होणार आहे प्रियंका? दादरला
गर्दी होणार.
जाम गर्दी होणार आहे, जाम. कोकण रेल्वेमध्ये भेळ स्पेशली चांगली भेटते. एक भेळ. येस, माझा युट्यूब चॅनल आहे, चॅनलवर टाकायला. आजींच्याची फेमस भेळ
कशी आहे बाय?
खूप भारी आहे. आणि कोकणात भेळ ही भारीच भेटते ट्रेनमध्ये. आतापर्यंत आम्ही खूप काही खाल्लं आहे पण शूट नाही केलं.
काय काय खाल्लंयस?
समोसे, पनवेलचे समोसे, त्यानंतर माणगावची लस्सी, काकडी.
माणगावची लस्सी आणि काकडी.
आता भेळ जेवायची गरज नाही आता काय, आता डायरेक्ट मांडावर जायचं शिमग्याला.
आता नाही नाही, आता काय उतरल्यावर पाहिजे ना.
उतरल्यावरती पण खायचं काहीतरी. चला उतरूनच भेटतो. तर म्हणजे आत्ताच आम्ही उतरलेलो आहोत Chiplun ला आणि इकडनं पुढचा प्रवास पुन्हा आपल्याला STने करायचा आहे. ऊन थोडं भयानक आहे, जास्त ऊन आहे, म्हणजे बरोबर ऊन नाही आहे. हे बघा, चला निघूया, पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. इकडनं आता ऑटो पकडायचे आणि Chiplun डेपोमध्ये जायचंय. मग कसं, तू एक्साइटेड आहेस का? या पहिल्यांदा तुझा Shimga आहे.
खूप एक्सायटेड आहे. होळीला पहिल्यांदा गावी येते, म्हणजे मी माझ्याही गावी जात नाही होळीला, कारण आमच्याकडे असा उत्सव नसतो. पण असं म्हणतात की रत्नागिरीपर्यंत जी गावं आहेत त्यांच्याकडे शिमगोत्सव साजरा केला जातो, तर त्याची काही प्रथा आहे. तर आज आम्ही जे आलो आहोत ते म्हणजे होळीत सॉरी होमात नारळ टाकायला. तर ते काय आहे काय नाही मला खरंच माहिती नाही आहे. हा पूर्ण vlog बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की एक्झॅक्टली काय आहे आणि काय नाही.
होमात तर नारळ टाकायचा आहे, पण नारळ उद्या टाकणार आहे. पण आता मी जाणार आहे घरी आणि मग जाणार आहे पालखी म्हणजेच आपली माड होळी आणायला आधी. सो चला मग घरी आधी पोहोचूया. परंतु बोर्ड बघा, Chiplun. चला मंडळी निघतो, पुढे भेटतो. डेपोसाठी जायचं आहे, डेपोतनं पुढचा प्रवास असणार आहे. रखरखीत ऊन पडलेलं आहे सगळं. मे महिना आला की काय असं वाटायला लागलं आता.
मंडळी, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत बस म्हणजेच आपली ST स्टँडला. Chiplun डेपो असा काही रेडी होतोय सध्या. गेले 2 वर्ष काम सुरू आहे डेपोचं. जोरदार असं डेपो रेडी होतोय, लवकरच डेपो रेडी होईल. लालपरी,
बस येते.
लालपरी बघायला मिळते. जानू चल लवकर. ऑलरेडी गर्दी आहे. हे बघा ग्वागर लागली आहे आता, पण चढायची सोय नाहीये, इतका क्राऊडेड आहे. गाड्या आहेत थोड्या थोड्या वेळाने, पण एवढा क्राऊड आहे ना, कारण की Chiplun ग्वागर या साईडला Shimga मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि प्रत्येक चाकरमनी हा शिमग्याला येतोच. आपल्याला पण लवकरच निघायचं आहे ॲक्च्युली, कारण की इकडनं पुढे जायचं आहे मला देवळामध्ये माडहोळी आणायला, आणि तो देखील स्पेशल ब्लॉग असणार आहे आपल्यासाठी माडहोळी आणतानाचा. त्यामुळे जेवढा लवकर इकडनं निघू तिकडे पोहोचू तेवढं चांगलं आहे, जेणेकरून आपल्याला माडहोळी नाचवायला भेटेल, संपूर्ण तो फंक्शन तुम्हाला दाखवायला भेटेल. ॲक्च्युली मला STला खूप गर्दी होती, त्यामुळे काहीच vlog शूट करता आला नाही. म्हणजे उभ्यानं आलोय आणि आता चिवेली फाट्यावर उतरलोय फायनली. आणि दोघींना पण खूप भूक लागली होती, त्यामुळे आम्ही मिसळ मागवलेली आहे. व्हेरी टायर्ड, प्रियंका खूप दमली आहे आणि ॲक्च्युली ऊन पण इतकं आहे ना, त्यामुळे खूपच गरमीने त्रास जास्त होत आहे.
गरमी नाही कंटाळा चिडचिड होते गरम झालं.
पण ठीक आहे, जवळ आलो आहे. फक्त 7 किलोमीटरचा रस्ता बाकी आहे घरी जायला. तिकडनं जायचं आहे माडहोळी आणायला. त्याचपूर्वी थोडीशी एनर्जी खाऊन घेतो मिसळ, मग भेटूया. टेस्टी असा मिसळपाव खाऊन त्यानंतर थोडीशी शॉपिंग, थोडंसं संसार घेऊन आम्ही आता पुन्हा निघालेलो आहोत आतमध्ये घरच्या दिशेने. आता इकडनं एक 6.5-7 किलोमीटरचा जो आपला अंतर आहे ते कव्हर करायचं आहे. भारी हवा लागते ना.
आणि आता मला खरंच वाटायला लागली बॅग ठेवली पाहिजे. कारण तो बसला त्याला ठेव, ठेव, ठेव.
बाई कसे लोक उन्हातून सायकल होतात.
तर आता येऊन पोचलो आहे घरी, त्यामुळे खूप भारी वाटतंय, रिलॅक्स वाटायला लागलेला आहे. आणि जो फायनली आपण टास्क घेतला होता प्रियंकाला आणि मावशीला घरी घेऊन यायचा सुखरूपपणे, तो मी पार पाडलेला आहे. दोन्ही वेळेला त्यांना बसायला जागा मिळालेली आहे माझ्यामुळे. एकदा ST मध्ये बसायला मिळेल नाही, पण फाईन, तेवढं तर चालणारच, कारण की खूप गर्दी आहे. प्रत्येक कोकणी माणूस हा शिमग्यासाठी येतोच आहे. आणि माझं घर तुम्ही याआधीही बघितलं असेल, सो पुन्हा एकदा तर फटाफट आता रेडी होतो आणि निघणार आहे मी आता खाली माडहोळी आणायला, माडहोळी नाचवायला. आणि कोकणामध्ये प्रामुख्याने गुहागर साईडला चिवेलीला आमच्याकडे माडहोळी कशा प्रकारे नाचवली जाते आणि कशी घेऊन येतात, कशी तोडतात, त्याची प्रथा परंपरा सगळी आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलवर आत्ताच असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. जय हिंद, जय Maharashtra.